लावा कुस्त्या, लावा दुसऱ्या.
हॅलो टीकाराम, त्या कुस्तीकडे लक्ष द्या, कुस्तीकडे लक्ष.
हा पैलवान दुसऱ्या कुस्त्या लावा लवकर लवकर. लावा कुस्त्या, लावा लवकर लवकर. पैलवानांना नम्र विनंती करण्यात येते की मैदानात येऊन लवकरात लवकर कुस्त्या धरा आपापल्या. लागली कुस्ती, झाली ती सुरुवात कुस्ती झाली. चला लवकर लवकर कुस्त्या लावा. नागरिकांना विनंती करण्यात येते, थोडी शांतता ठेवा. पारडी लोक नाहीत का? पैलवान धन्यवाद. पोलीस डिपार्टमेंटची चांगली मदत व्हायली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणखीन कुस्त्या.
काय कुस्ती होत आहे पहा सर्व. पुन्हा विरुद्ध गजानन तिडके, गजानन तिडके, गजानन तिडके, आपणास नम्रतेची विनंती आहे, आपण फक्त कुस्ती खेळावी, कुस्ती.
चला गाव गोंधळ करू नका, गोंधळ करू नका.
गजानन तिडके, आपण फक्त कुस्ती खेळावी.
किरण दाजी, त्या कुस्तीकडे लक्ष द्या तुम्ही.
अहो लागली कुस्ती, लागली लागली कुस्ती, लागली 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 लागली.
चला चला चला, हार्दिक अभिनंदन पहलवान, तुमचं हार्दिक अभिनंदन. चला पल्लवीच्या कुस्तीकडे लक्ष द्या. पंच कमिटी
एका महिलेची कुस्ती पुरुषाबरोबर व्हायली.
चांगल्या प्रकारे कुस्ती चालू आहे पल्लवीचे. नानू मामा कुस्तीकडे लक्ष द्या तुम्ही. नानू मामा फक्त तुम्ही राहा.
चला आणखीन कुस्त्या लावा.
चांगल्या प्रकारे कुस्ती चालू आहे. वा वा वा, नंबर 1 किशोर सावगावकर, किशोर सावगावकर विरुद्ध श्रीशांत तिडके. अंकुश देगाव विरुद्ध बालाजी उमरी, बालाजी मोरे विरुद्ध दिगंबर पुरे, हरी मेनला विरुद्ध नितीन ब्राह्मणवाडा, दिनेश दिग्रस विरुद्ध गणेश रायगावकर. कृपया आपण डावामध्ये यावं.
कुस्ती छान व्हायली, छान व्हायली. प्रेक्षकांना विनंती आहे की थोडे शांतता ठेवा, आवाज करू नका.
खदीर देगाव, खदीर देगाव विरुद्ध गोविंद तीर्थ, खदीर देगाव गोविंद तीर्थ कृपया डावामध्ये या. ज्ञानेश्वर मेनला विरुद्ध चंद्रकांत धामणगावकर.
या पंच मंडळी फिरत राहा, पंच मंडळी फिरत राहा.
पल्लवीने कुस्ती जीत केलेली आहे. पल्लवीने, पल्लवीने चला पल्लवी या कुस्तीपटूंना जीत कुस्ती केलेली आहे. त्यांचे देगावच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
छान छान छान, बढिया, सुपर.
मग नंबर 1 कुस्ती खेळलेली आहे, नंबर 1.
चला दुसऱ्या ताबडतोब ज्यांनी ज्यांचे नाव घेतलेत ना त्यांनी ताबडतोब डावात या. ज्ञानेश्वर मेंढरा विरुद्ध चंद्रकांत धामणगावकर, कृपया 2 मिनिटाच्या आतमध्ये डावात या, नाही तर कुस्ती कॅन्सल होईल.
चला लवकर, तुमच्या मनावर, आम्हाला विचारू नका, तुम्ही तुमचं बघा.
विलास पिंपरी, विलास पिंपरी, हरी शेलगावकर, रामा वारकरी, हरी शेलगावकर, रामा, ताबडतोब 2 मिनिटात डावात या, नाही तर कुस्ती कॅन्सल होईल. संतोष शेलगावकर, संतोष शेलगावकर विरुद्ध शिवानंद काकांडी, संतोष शेलगावकर, शिवानंद काकांडीकर पैलवान 2 मिनिटाच्या आतमध्ये डावामध्ये या, नाही तर कुस्ती कॅन्सल होईल 2 मिनिटाच्या नंतर. डावात या लवकर, 2 मिनिटात मध्ये तुमची कॅन्सल होईल कुस्ती. डावात या, डावात. अनिकेत ब्राह्मणवाडा, अनिकेत ब्राह्मणवाडा, बाबू धामणगावकर, बाबू धामणगावकर, लवकर या डावात, नाही तर कुस्ती कॅन्सल होईल.
500 500 बर,
ए इथं पंच कमिटी बोलू नका, इथं पंच कमिटी बसलेली आहे, इथं बोलतात ते काय करायचे ते, बाहेरल्याने बोलायचं नाही अजिबात.
कुस्त्या लावा लवकर, पंचमंडळीत फिरून कुस्त्या करता लावा.
हो, अजिबात बोलायचं नाही बाहेरल्यानं. चला, जेवढ्या फुलांचे नावे घेतलेली आहेत ताबडतोब तुम्हाला फक्त 2 मिनिटं टाइम मिळेल, 2 मिनिटाच्या मध्ये विषय संपला तुमचा.
वा वा, पैलवान तयार झाले तिकडे. चला जोडीदार या लवकर. पैलवान कमिटी तुम्ही तुमच्या कुस्त्या लावायचं बघा, चर्चा इथं वाढवू नका, कुस्त्या लावा
किशोर सावरगावकर यांच्या विरुद्ध जे कोणी पैलवान असेल कृपया
तुम्ही तुमच्या पद्धतीने लावा,
शांत तिडके, किशोर विरोधातला जो पैलवान आहे ताबडतोब डावात या.
काही नाही, तुम्ही लावा, हा आम्हाला सांगा फक्त. चला आता चांगल्या चांगल्या कुस्त्या मैदानात यायल्यात. प्रेक्षकांना विनंती आहे की सगळ्यांनी कुस्त्यांचा आस्वाद घ्यावा.
किशोर सावरकर पैलवान आलेले आहेत. श्रीशांत तिडके, किशोर पैलवान डावामध्ये हजर आहेत. श्रीशांत तिडके 2 मिनिटात कुस्ती तुमची बाद होण्यात येईल. श्रीकांत तिडके ताबडतोब डावात या. श्रीकांत तिडके.
मागच्या वर्षापेक्षा या वर्षी सुंदर कुस्त्या व्हायला, वाढत चाललंय प्रमाण आता.
चला, गावातल्या पैलवानांना विनंती आहे की चांगल्या चांगल्या कुस्त्या लावा.
विलास पिंपरी, विलास पिंपरी विरुद्ध उद्धव राहटी, विलास पिंपरी विरुद्ध उद्धव राहटी. कृपया 2 मिनिटाच्या आतमध्ये कुस्ती लागली पाहिजे, 2 मिनिटाच्या आतमध्ये.
हात वर करा, ते आलेत का?
ज्ञानेश्वर मेंढला विरुद्ध
हात वर करा त्यांचे.
विश्वार ब्राह्मणवाडेकर.